मी Dr. Padmaja Jadhav, मी कन्सल्टंट ऑब्स्टेटिशियन आहे आणि हाय रिस्क प्रेग्नन्सी हा माझा इंटरेस्टचा विषय आहे. स्तनपान आपण खूप ग्लोरीफाय करतो आहे, पण इथे अशा काही अडचणी येऊ शकतात की जिथे आई ब्रेस्टफीड देण्यासाठी सक्षम नाही आहे किंवा तिला काही अडचणी आहेत किंवा घेणारं बाळ जे ब्रेस्टफीड घेणार आहे, नुकतंच जन्मलेलं बाळ, त्याच्यामध्ये काही अडचणी आहेत. तर त्याच्यात मुख्यत्वे दिसणारी आहे की प्रसूती जर तुमची 9 महिन्यांच्या अगोदर झाली असेल, ज्याला आपण प्रीटर्म बेबीज म्हणतो, त्यांची ताकद नसते तेवढं दूध खेचण्याची, त्यांचे हे मसल्स अजून तयार नसतात. तर अशा बाळांना तुम्हाला EBM म्हणजे एक्सप्रेस breast milk द्यायला लागतं. सो आईनी पंप आउट करून breast milk बाहेर काढायचं आणि ते ठराविक पद्धतीने, कधी छोट्या स्पूननी किंवा कधी इन्फंट फिडिंग ट्यूबनी, कधी RT फिडिंगनी बाळाला द्यायला लागतं. पण इथे पण आईचं डिटर्मिनेशन, आपल्या बाळाला पोषण देण्याचं जे तिचे आतून येणारी उर्मी आहे, जे वात्सल्याची भावना आहे, ती खूप मोठा रोल प्ले करते. तर याची काळजी आई बरोबर असणारी मोठी व्यक्ती आणि जर बाळ ॲडमिट असेल तर तिथली हेल्थकेअर टीम घेते. आईने तिचं दूध काढून देणं हा रोल केला आणि जसं आपलं बाळ त्या दिलेल्या दुधावरती वाढतं आहे याच्यावरती जर ती लक्ष ठेवत गेली तर ती पण प्रक्रिया तशी सोपी होऊन जाते. नुकतीच प्रसूत झालेल्या स्त्रीला जर काही अडचणी असतील, तिची काही ट्रीटमेंट चालू आहे की ज्यातली औषधं अशा पद्धतीची आहेत की ते ब्रेस्टफीड करणाऱ्या बाळाला चालणार नाहीत, असं जर असेल तर आपण ब्रेस्टफीड अवॉइड करायला सांगतो. पण अशा सिच्युएशन्स खूप रेअर आहेत, खूप कमी प्रमाणात दिसल्या जातात आणि त्याच्यासाठी स्पेशल टीम काम करू शकते. सिझेरियन सेक्शनबद्दल पण एक सांगितलं जातं की सिझेरियन सेक्शननंतर तुम्हाला लगेच दूध येत नाही आणि ब्रेस्टफीड एक्सप्रेस व्हायला 24-48 तास लागतात. सिझेरियन सेक्शननंतर दूध न येणं असं प्रमाण खूप कमी दिसतं किंवा दिसण्याच्या मागची पण कारणं काही वेगळी असू शकतात की तुमचं सिझेरियन सेक्शन झालं आहे का, पण मोड ऑफ डिलिव्हरी काही का असेना, भले माझं सिझेरियन सेक्शन हो, माझी नॉर्मल प्रसूती हो, ब्रेस्ट फीड पहिल्या 1 तासामध्ये देणं, बाळाला आईच्या स्तनांना पहिल्या 1 तासामध्ये लॅच करू देणं, सक करू देणं हा त्याचा फंडामेंटल पार्ट आहे. तो जर करत गेलो तर आपल्याला नक्की लक्षात येईल की breast milk लवकर एक्सप्रेस व्हायला सुरुवात होते आणि ही प्रूव्हन गोष्ट आहे. तर मला असं वाटतं जे जे आपण ब्रेस्टफीड सपोर्ट करणारी लोकं आहोत, हॉस्पिटल आहोत, सो आपण या सगळ्यांनी हे प्रमोट करावं. तर मग सिझेरियन सेक्शन किंवा normal delivery doesn't make any difference for the breastfeeding schedule. पहिल्या 1 तासात बाळाला दूध आईचं गेलं पाहिजे. breastfeeding किंवा स्तनपान आपल्याला जेवढं दिसतं आणि आपण ऐकतो तेवढं सोपं आहे का, तर सगळ्यांच्या बाबतीत ते कदाचित नसणार आहे. कारण माझी नैसर्गिक प्रसूती झाली आहे, खालच्या जागेला टाके आहेत, दुखतायत ते प्रचंड, माझं सिझेरियन झालं आहे, मला उठता बसताना त्रास होतो आहे आणि बाळ रडतं आहे आणि मला ब्रेस्टफीड द्यायचं आहे. तर या सगळ्या गोष्टींमध्ये ना थोडा पेशन्स आणि थोडं ट्रेनिंग आणि सपोर्ट, खूप मोठा सपोर्टची गरज आहे. त्यामुळे आपल्याला जेवढं वाटतं तेवढं साधं सोपं नाही आहे. बाळ पण नवीन शिकणार आहे, कारण आत्तापर्यंत त्याला डायरेक्ट पोषण मिळत होतं आईचं आणि ते थांबलं आहे आणि आता त्याला काहीतरी प्रयत्न करायचे आहेत सकिंगचे. Sucking is not a such a easy process, ज्याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण स्नायू तोंडाचे वापरायला लागतात. नुकतंच जन्मलेलं बाळ, त्याला पूर्ण 15 मिनटं सकिंगसाठी त्याचे चिक मसल्स वापरायला लागणं तसं थोडं डिफिकल्ट जातं आणि आईला पोझिशनल डिफिकल्ट जाऊ शकतं. पण ही ना इव्हॉल्व होणारी प्रोसेस आहे. रोज थोड्या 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 प्रमाणात ते सोपं होत जातं आणि मग आपण त्याला म्हणू natural way of evolution of a breastfeeding. बऱ्याच वेळेस डिलिव्हरीनंतर आईला सर्दी आहे, खोकला आहे, आता जसे कोविडचा एक पॅन्डेमिक येऊन गेला किंवा आई इतर कारणांनी आजारी आहे, ताप येऊन गेला, तर बऱ्याच वेळेस सांगितलं जातं की तुम्ही बाळाला दूध देऊ नका. पण ॲक्च्युली ते तसं नाही आहे. आई ज्या ज्या आजारांमधून जाते त्याची प्रतिकारशक्ती आईच्या शरीरात तयार होत असते. तर ह्या तयार होणाऱ्या प्रतिकारशक्तीतून येणारे जे अँटीबॉडीज आहेत ह्या सगळ्या आईच्या दुधामध्ये येतात आणि आजारी आईनी जर बाळाला दूध दिलं तर त्या अँटीबॉडीज बाळासाठी प्रोटेक्टिव्ह होतात. फक्त अगदी सर्दी खोकला आहे, ब्लो येतोय तुमचा श्वासाचा, कारण तुम्ही बाळ जवळ घेऊन फीड करणार आहात, तर तेव्हा मास्क वापरा आणि एकदा फीडिंग झाल्यानंतर बाळाला बाजूला ठेवा, साधारण एक 6 फूट तरी तुमच्यापासून थोडंसं लांब ठेवा, असे सल्ले दिले जातात. पण पूर्ण ॲब्सोल्यूट breastfeeding बंद करा असं खूप रेअर सिच्युएशन्समध्ये, खूप रेअर. अदरवाईज साधा ताप आहे, सर्दी आहे, खोकला आहे, तर तुम्ही काळजी घेऊन अगदी ब्रेस्टफीड करू शकता. उलट बाळाला त्याचा फायदाच होणार आहे, आई ती प्रतिकारशक्ती बाळापर्यंत पोहोचणार आहे.